SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
अंबिका करिअर अकॅडमीची विद्यार्थी प्राजक्ता पाटील याचे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक. kognoli तालुका निपाणी येथील भरतीपूर्व प्रशिक्षण देणारी अंबिका करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी प्राजक्ता शंकर पाटील हिची कागल येथील डी आर माने महाविद्यालयात पार पडलेल्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आला आहे. या मिळालेल्या यशाबद्दल अंबिका करिअर अकॅडमीच्या वतीने प्राजक्ताचे अभिनंदन करून यथोचित सत्कार करण्यात आला. या संस्थेचे ज्येष्ठ शिक्षक ए ए मुल्ला यांनी स्वागत व प्रास्ताविकपर भाषण केले. पी पी गुरव यांनी यावेळी स्पर्धेविषयी माहिती दिली आणि प्राजक्ता पाटील यांनी यश कसे खेचून आणले याबद्दल माहिती दिली. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक गायकवाड, रंजना गायकवाड, सारिका गायकवाड यांच्यासह S S Patil, S O M Patil, Patil sir, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन एस एस मेहतर सर यांनी केले तर एम वाय हेगाजी सर यांनी आभार प्रदर्शन केले.